जय महाराष्ट्र मित्रांनो, आज उद्धव ठाकरे आणि त्यांचा परिवार अत्यंत अस्वस्थ असण्याची शक्यता आहे. त्यामागे कारणही तितकंच गंभीर आहे. उद्धव ठाकरे यांच्या संपूर्ण परिवारासमोर एक खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो नेमका प्रश्न काय आहे, त्यामुळे हे का अस्वस्थ असतील, याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर उद्धव ठाकरे आज कमालीचे अस्वस्थ असण्याची खूप दाट शक्यता आहे. त्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आज महाराष्ट्रातल्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीची निवडणूक आहे आणि आजच anant ambani आणि राधिका मर्चंट यांचं लग्न सुद्धा आहे. गेल्या वेळी DEVENDRA FADANVIS यांनी एक मोठा गेम केला होता आणि महाविकास आघाडीला तोंडावर पाडलेलं होतं. गेल्या वेळी DEVENDRA FADANVIS यांनी जो दणका दिला होता तो दणका शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले अजूनही विसरलेले नाहीत. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांनी आपल्या उरल्या सुरल्या आमदारांना हॉटेलमध्ये बंद करून ठेवलेलं आहे. पण दुसरीकडे शरद पवार यांनी आपल्या आमदारांना मोकळं सोडलेलं आहे. शरद पवार यांचं म्हणणं असं आहे की माझा माझ्या आमदारांवर पूर्ण विश्वास आहे, मात्र उद्धव ठाकरे यांचा आपल्या आमदारांवर अजिबातच विश्वास नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी आपले जे काही उरले सुरलेले आमदार आहेत ते सगळे हॉटेलमध्ये बंद करून ठेवलेत. विधान परिषदेच्या अकरा जागांपैकी दोन जागांवर उद्धव ठाकरे यांचे उमेदवार उभे आहेत. शिंदे सेनेचे सुद्धा दोन, अजित पवार यांचे दोन, भारतीय जनता पक्षाचे सात, शरद पवार गटाचे दोन आणि काँग्रेसचे तीन अशा उमेदवारांमध्ये आज विधान परिषदेची निवडणूक होणार. यामध्ये आता कोणती मतं फुटणार, कोणते आमदार क्रॉस वोटिंग करणार हे तर संध्याकाळीच कळेल. मात्र धाकधूक आत्ताच सुरू झालेली आहे. त्यात उद्धव ठाकरेंचं टेन्शन वाढलेलं असणार, कारण आज राधिका मर्चंट आणि अनंत अंबानीचं लग्न देखील आहे. तिकडे पण जावं लागेल ना हो. पण प्रॉब्लेम असा आहे की तिकडे लग्नाला गेले तर इकडे निवडणुकीचा गेम होईल आणि इकडे जर निवडणुकीसाठी थांबले तर तिकडे लग्नातलं फुकटचं जेवण जेवता येणार नाही. anant ambani यांच्या लग्नासाठी चार वेळा प्री वेडिंग सोहळा झाला. एकदा क्रूजवर झाला, एकदा परदेशात झाला, एकदा गुजरातेत आणि एकदा mumbai मध्ये. आणि या चारही सोहळ्यांना ठाकरे परिवार उपस्थित होता. त्यामुळे या लग्नाला देखील ठाकरे परिवार उपस्थित राहणार म्हणजे राहणारच. अहो, ज्यांनी प्री वेडिंग सोहळे सोडले नाहीत ते लग्न कसं सोडतील? निवडणुका काय होतच राहतात, पण अनंत अंबानीचं लग्न काय पुन्हा पुन्हा होणार आहे का? अजिबात नाही. त्यामुळे तिकडे जावंच लागेल. जावं की नाही, जावं की नाही, यामुळे कदाचित उद्धव ठाकरे अस्वस्थ असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निवडणुका सोडून उद्धव ठाकरे आपल्या पूर्ण परिवारासह पुन्हा एकदा अंबानींच्या सोहळ्यामध्ये हजेरी लावतील का, की विधान परिषदा निवडणुकीचं गांभीर्य लक्षात घेऊन ते इकडेच थांबतील? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. कदाचित उद्धव ठाकरे निवडणूक आयोगावर आगपाखड सुद्धा करतील की तुम्हाला आजचाच दिवस भेटला होता का निवडणुका घ्यायला? अनंत अंबानीचं लग्न झाल्यानंतर तुम्ही निवडणुका घेऊ शकत नव्हते का? कदाचित एखादी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावर आरोप करून दोष देण्याचं काम पुन्हा एकदा उद्धव ठाकरे करू शकतात. पण या सगळ्या धामधुमीमध्ये तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे का? जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे आणि परिवार अंबानींच्या प्री वेडिंग सोहळ्यांना उपस्थित राहिला तेव्हा त्यांचा पगारी नोकर भोंगा राऊत त्यांच्यासोबत अजिबातच नव्हता. कदाचित उद्धव ठाकरेंना असं वाटलं असेल की भोंगा राऊत तिथे येऊन सुद्धा असं म्हणेल की ओ अंबानी, लग्न जरी तुमचं असलं तरी हुंडा आम्हीच घेणार, आपण खंडणीखोर आहोत हे अंबानींना अगोदरच माहीत आहे. अजून नाचक्की होऊ नये म्हणून कदाचित भोंगा राऊत यांना उद्धव ठाकरे यांनी आपल्या सोबत नेलं नसावं. मात्र त्याचमुळे आज विधान परिषद निवडणुकीची जबाबदारी भोंगा राऊतवर टाकून उद्धव ठाकरे आपल्या दोन्ही मुलांसह पुन्हा एकदा अंबानीच्या सोहळ्यात जातील आणि त्यांची मुलं तिथे नेहमीप्रमाणे डान्सही करतील. राज्य सरकारने बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला म्हणजेच मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण यावर तोडगा काढण्यासाठी जी बैठक आयोजित करण्यात आलेली होती त्या बैठकीला जायला उद्धव ठाकरे यांना वेळ भेटला नाही. मात्र अंबानींच्या सगळ्या सोहळ्यांमध्ये हजेरी लावायला उद्धव ठाकरेंकडे वेळच वेळ आहे. त्यामुळे निवडणुका सोडून सुद्धा उद्धव ठाकरे तिकडे जाऊ शकतात. कदाचित महाराष्ट्राला आता आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे हे दोघं सोबत नाचत असताना बघायला मिळेल. विधान परिषद निवडणुकीसाठीचं मतदान सुरू झालेलं आहे. निकाल आजच लागणार आहे, तेव्हा संध्याकाळपर्यंत थोडी वाट बघूया आणि मग राज्यामध्ये आता काय घटना घडणार आहे हे या निकालावरून आपल्याला कळेल. त्यामुळे तूर्तास वाट बघूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. त्यावरूनच तर आम्हाला विश्लेषणासाठीचे नवे नवे विषय सुचतात. तेव्हा पटापट आपल्या प्रतिक्रिया मांडायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.